श्लोक क्रमांक 11. श्री भगवान उवाच अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूश्च नानुशोचन्ति पंडिताः. अर्थात श्री भगवान भाषण करतात, शोक करण्यास अयोग्य असलेल्या गोष्टींचा तू शोक केलायस आणि इतके असूनही बुद्धिमान लोकांची बोलणी बोलत आहेस. अरे पंडित लोक मृत अथवा जिवंत या दोहोंबद्दल शोक करत नाही. अशोच्या नन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश भाससे. अशोचा नन्वशोचस्त्वं, ज्या गोष्टीचा शोक करायला नको त्या गोष्टीचा तू शोक करायला लागलायस. ज्या गोष्टीचं दुःख वाटायला नको त्या गोष्टीचं तुला दुःख वाटतंय. आणि असं असूनही एकदम प्रज्ञावादासारखं भाषसे, प्रज्ञावादासारखं तू बोलायला लागलायस, असं भगवंत सांगतायत. आता बघा या श्लोकाचं माऊली काय वर्णन करतायत. मग अर्जुना ते म्हणितले, आम्ही आजी हे नवल देखिले, जे एथ तुवा आदरिले माझ्यारीची. अर्थात मग अर्जुनाला भगवान म्हणाले, तू येथे युद्धप्रसंगी जे आरंभले आहेस ते आज आम्ही आश्चर्यच पाहत आहोत. अर्जुनाकडे बघून भगवंत थोडा हसले. अगोदर हसणारच, अर्जुनाची जी मनस्थिती मनोवस्था बघून हसायला आलं भगवंताला. माणूस कधी हसतो? जेव्हा माणसाला दोन विपरीत गोष्टी एकाच ठिकाणी दिसतात तेव्हा माणसाला आपोआप हसू येतं. हसण्याचे जे अधिक प्रसंग असतात ते याच प्रकारचे असतात की दोन विरोधाभासी अशा वाटलेल्या गोष्टी एकाच ठिकाणी दिसतात. म्हणजे एखादा मूर्ख माणूस शहाण्याच्या गोष्टी करायला लागला तरी माणसाला हसू येतं. एखादा शहाणा माणूस वेड्यासारखं बोलायला लागला तरी माणसाला हसू येतं. एखादा आंधळ्या माणसानं एखाद्या डोळस माणसासारखी कोणती एखादी अवघड वस्तू शोधून दाखवावी तरी माणसाला हसू येतं. स्मित हास्य तरी माणूस त्यावेळी करतो. एखाद्या डोळस माणसानं आंधळ्यासारखं करावं तिथेही माणसाला हसू येतं. महाभारत त्याच्यामुळं तर घडलं. मयसभेमध्ये दुर्योधनादिकांना जिथं पाणी आहे असं वाटलं तिथं पाणी नव्हतं आणि जिथं जमीन आहे असं वाटलं, फरशी आहे असं वाटलं तिथं पाणी होतं. अशी मयसभा तयार केलेली होती भ्रमित करणारी. आणि तिथं द्रौपदी म्हणाली की आंधळ्याचे लेकरं आंधळेच, कारण डोळस माणसानं आंधळ्या माणसासारखं तिथं केलं होतं म्हणून माणसाला हसू येतं. म्हणजे अशी विपरीत गोष्ट घडली की माणसाला हसू येतं. भगवंतही तसंच असले. अर्जुन शहाण्यासारखं तर बोलायला लागला, प्रज्ञावादांश भासाचे, प्रज्ञावान माणसासारखं, ज्ञानी पुरुषासारखं बोलायला लागलाय.
आणि दुसऱ्या बाजूला म्हणायला लागलाय, देवा मला तर काही कळत नाही, तू जे सांगशील ते मी करेल, तू सर्वज्ञानी आहेस, तू भगवंत आहेस. माणूस खूपदा अशी ढोंग करतो, खूपदा असं सोंग करतो, वरून वरून आस्तिक असल्यासारखं दाखवतो, पण आतून त्याला बऱ्याचदा त्याच्या आत नास्तिकता दडलेली असते. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की सगळ्यात मोठा नास्तिक जर तुम्हाला शोधायचा असेल तर एखाद्या पुजाऱ्याला भेटा, कारण त्या पुजाऱ्याला देव नाही जास्त खात्रीशीरपणे वाटत असतं. कारण तो ज्या मूर्तीची पूजा करतोय, ज्या मूर्तीची सेवा करतोय, ती मूर्ती त्याला दगडच वाटते. त्या मूर्तीबद्दल त्याच्या मनात, अंतःकरणात कधी देवाची भावनाच निर्माण होत नाही. तुम्ही कोणत्याही देवस्थानाला गेला तर तिथले पुजारी ज्या पद्धतीनं वागतात त्याच्यावरून वाटतंय की एखादा माणूस देवासमोर असा वागू शकेल. ज्या पद्धतीच्या त्यांच्या तोंडून शिव्या येतात, बऱ्याचदा असा अनुभव येतो, आपण एखाद्या देवस्थानाला भेटीला गेलो की तिथले जे पुजारी असतात दक्षिणा टाकली की खुश होतात. एखाद्यानं दक्षिणा नाही टाकली आणि दक्षिणा टाकेल अशी अपेक्षा वाटली त्याला आणि अशाही माणसानं नाही टाकली की लगेच त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी येते. देवाच्या समोर असं ढोंग माणूस करू शकेल? त्यांना तिथं देव आहे ही भावनाच राहत नाही. म्हणून नास्तिक माणूस शोधायचा असेल तर पुजाऱ्याला भेटावं असं जे म्हणतात ते याच्यामुळंच. आणि अनेकदा वरून वरून नास्तिक वाटणारी माणसं आतून आस्तिक असतात, प्रामाणिक तरी असतात. माणसानं आतून असो किंवा बाहेरून असो प्रामाणिक असावा. तुम्ही आस्तिक असा किंवा नास्तिक असा, शुद्ध असणं महत्वाचं. नाही देवावर विश्वास तर देवावर विश्वास नाही ही भूमिका, या भूमिकेशी तरी प्रामाणिक असा. तुम्ही त्या भूमिकेशी प्रामाणिक असाल तर एक ना एक दिवस देव आहे हे कळेल तरी. पण तुम्ही वरून वरून दाखवताय देव आहे आणि आतून म्हणताय देव नाही, तर तुम्ही कधीच आस्तिक होऊ शकणार नाही. कारण बाहेरचं सोंग तुमच्या आतल्या रोगाला लपवत राहील. एखाद्या माणसाला आतून आजार झालाय, आतून रोग झालाय आणि वरून तो दाखवतोय मी निरोगी आहे, मी निरोगी आहे, मी निरोगी आहे असं दाखवलं म्हणून आतला आजार दूर होणार आहे का? आतला आजार निघून जाणार आहे का? आतला आजार तर तसाच राहणार आहे. आतल्या आजाराला दूर करण्यासाठी आधी बाहेरून मी आजारी आहे हे स्वीकारावं लागेल. मी आजारी आहे याचा अंतर्बाह्य स्वीकार झाल्यावरच निदानाला सुरुवात होत असते, इलाजाला सुरुवात होत असते. डॉक्टरकडे गेल्यावर तरी किमान उघडपणे सांगावं लागतं, मला आजार आहे, असा असा मला त्रास आहे, तर तुमचा आजार बरा व्हायला सुरुवात होईल. तुम्ही मला काहीच झालं नाही असं म्हणत राहाल तर तुमचा रोग तुम्हाला खात राहील, कारण आतून तरी तुम्हाला माहिती आहे मी आजारी आहे. आणि हे दुःख जास्त त्रासदायक असते.
म्हणून मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका आल्या तर ती विचारायला माणसानं लाजू नये. बऱ्याच लोकांना ही भीती असते, मी वरून वरून खूप आस्तिकतेचं सोंग करतोय, मनामध्ये नास्तिकतेसारखे प्रश्न येतात, हे प्रश्न जर मी विचारले एखाद्याला तर समोरचा म्हणेल, अरे मी तर तुला एवढा मोठा आस्तिक समजत होतो आणि तू तर नास्तिक निघालास आहे. असं ढोंग करून असं स्वतःलाच फसून काय बरं भलं होणार आहे. नास्तिक असाल तुम्ही आणि आतून आस्तिकतेचे प्रश्न निर्माण होत असतील, श्रद्धा निर्माण होत असेल आणि तुम्ही या गोष्टीला घाबरत असाल की आतापर्यंत मी नास्तिक म्हणून जगलोय आणि आता आस्तिकतेसारखे प्रश्न कसे विचारू. माणसानं या बाबतीत प्रामाणिक असावं. नामदेव ढसाळांसारखा विद्रोही कवी, ज्यानं देवांना शिव्या दिल्या, ज्यानं धर्माला शिव्या दिल्या, ज्यानं संतांनाही शिव्या दिल्या, असा माणूसही आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये एका अनामिक अशा शक्तीपुढं शरणांगत झाला. का तो प्रामाणिक होता, त्याचा विद्रोहही प्रामाणिक होता, रागही प्रामाणिक होता. ज्यावेळी वाटलं समाजावर रागवावर, समाज चुकलाय, त्यावेळी समाजावर रागावले, शिव्या दिल्या. पण जेव्हा आतून वाटलं की नाही, आपण ज्याला आतापर्यंत नाकारलो असं काहीतरी आहे या जगात, तितक्याच प्रामाणिकपणे तीही भावना व्यक्त केली. माणसाचं असं होतं, म्हातारपणी परमार्थ सुरू केला म्हणून लोक चिडवतील, रागावतील, म्हणून लोक म्हातारपणी परमार्थाला येत नाहीत. आम्ही जेव्हा कीर्तन प्रवचन करायला गावगाव जायचो तेव्हा अनेकदा मला असे प्रसंग आले की ते म्हणायचे की आयुष्यात सगळी वाईटच कामं केली, आता कीर्तनाला यायची लाज वाटते, लोक म्हणतील आता आता म्हातारपणी याला परमार्थाची इच्छा गोडी निर्माण झाली वगैरे. पण जेव्हा निर्माण झाली, प्रामाणिकपणे आत निर्माण झाली, तर ती तेव्हा का होईना सुरू करायला हवी. अर्जुन मात्र ढोंग करतोय, वरून वरून ज्ञानाच्या गोष्टी करतोय, आतून भ्रमित झालेला आहे, घाबरलेला आहे आणि घाबरलेला असूनही ज्ञानासारख्या गोष्टी करायला लागला आणि म्हणून भगवंत हसले. मग अर्जुना ते म्हणितले, आम्ही आजी हे नवल देखिले, जे तुवा येथ आदरिले माझारीची. माझारीची म्हणजे मध्येच. मग अर्जुना ते म्हणितले, अर्जुनाला भगवंत म्हणाले, आम्ही आजी हे नवल देखिले, आम्ही आज हे नवल बघितलं, आश्चर्य बघितलं, जे तुवा येथ आदरिले, जे तू इथं आदरिले म्हणजे पुन्हा सुरू केले, आरंभिले, माझ्या रिची, माझ्या रिची म्हणजे मध्येच.
युद्धाचा प्रसंग सगळा सुरू आहे, त्याच्यामध्येच तू हे वेगळंच काहीतरी सोंग, वेगळंच काहीतरी तू करायला लागलायस, हे बघून आम्हाला आश्चर्य वाटायला लागलं. तू जाणता तरी म्हणविसी, परी नेनेवे ते न संडिशी, आणि शिकवू म्हणो तरी बोलसी बहुसाल नीती. अर्थात तू शहाणा म्हणून घेतोयस, पण मूर्खपणा तर टाकत नाहीयेस. बरे, आम्ही तुला दोन समजुतीच्या गोष्टी सांगाव्या तर उलट तूच आम्हाला शहाणपणा शिकवतोयस. कारण भगवंतानं आधी पण अर्जुनासाठी श्लोक उच्चारलेले आहेत, तिथंही भगवंतानं त्याला ज्ञानाच्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केलाय. त्या गोष्टी सांगूनही अर्जुन ऐकत नाहीये, उलट देवालाच शिकवायला लागलाय ज्ञानाच्या गोष्टी. तू जाणता तरी म्हणविशी, तू स्वतःला जाणता म्हणतोयस. जाणता म्हणतोयस म्हणजे जाणत्याचं हे लक्षण आहे की तो ठाम असतो, जाणता ठाम असतो. अर्जुन ठाम असल्याचं सोंग करतोय, तो ठामपणे सांगतोय देवा मला युद्ध करायचं नाही, तू मला युद्ध करण्यासाठी प्रवृत्त करू नकोस, मी निर्णय घेतलेला युद्ध काही झालं तरी करणार नाही, मी कौरवांच्या विरोधात शस्त्र उचलणार नाही, मी आता गांडीव धनुष्य पुन्हा हातात घेणार नाही. हे आत्मविश्वासाने म्हणतोय. म्हणून तू जाणता तरी मनविशी, तू जाणतायस असं म्हणतोयस, हुशार आहेस असं म्हणतोयस, तुला सगळं समजतंय असं तू म्हणतोयस, परी नेणीवे ते न संडीशी. पण नेणीव म्हणजे अज्ञान, जी गोष्ट माहीत नाही ती गोष्ट सोडत नाहीयेस, अज्ञान सोडत नाहीयेस आणि ज्ञानी आहे असं सांगतोयस. ह्या दोन गोष्टी एकाच वेळी कशा शक्य आहेत? दोन्हीपैकी एक खरं असणार. एकतर माणूस ज्ञानी असणार, जर तो ज्ञानी असेल तर अज्ञान त्याच्यापासून दूर असणार, अज्ञानाला तो स्पर्शही करणार नाही, तरच तो ज्ञानी. पण अर्जुनानं अज्ञानही जवळच ठेवून घेतलंय आणि मी ज्ञानी आहे अशा गप्पा सुरू केल्यात. मग तुला अज्ञानी म्हणायचं का ज्ञानी म्हणायचं? तू जाणता तरी म्हणविशी, परी नेणीवे ते न संडिशी. बरं, आणि शिकवू म्हणो तरी बोलसी बहुसाल नीती. आणि तुला काही शिकवायला जावं, उपदेश करायला जावं, चार ज्ञानाच्या गोष्टी सांगायला जावं आणि शिकवं म्हणो, काही चांगल्या शहाण्या गोष्टी शिकवावा म्हटल्या तरी बोलसी बहुसाल नीती, आम्हालाच नीतीच्या गोष्टी शिकवायला लागलायस, आम्हालाच शहाणपणाच्या गोष्टी शिकवायला लागलायस. म्हणजे स्वतःला काही कळत नाही, दुसऱ्याचं ऐकून घ्यायचं नाही, याच्यासारखा वेडा माणूस दुसरा कोणी नसतो. शहाण्याचं हेच तर लक्षण असतं. शहाणा मी वेडा आहे म्हणजे वेडा, मी वेडा आहे हे कबूल करत नाही, हेच तर वेड्याचं सगळ्यात मोठं लक्षण आहे. उलट मी सगळ्यात शहाणा आहे असा भ्रम वेड्याला असतो. वेड्याचं हे लक्षण आहे. वेडा कधीच स्वतःला वेडा म्हणत नाही. वेड्याला आपण वेडे आहोत हे कधीच कळत नाही, वाटतच नाही वेड्याला. म्हणूनच तर तो वेडा आहे. अहो, वेड्याला कळलं की मी वेडा आहे, तिथूनच तर शहाणपण सुरू होतं. शहाणपणाची सुरुवातच वेडेपणाच्या जाणीवेतून होते. अर्जुनाला आपण वेडे आहोत असं न वाटता आपण शहाणे आहोत असं वाटायला लागलंय. हे अर्जुनाच्या वेडेपणाचं लक्षण आहे. आणि शिकवू म्हणो तरी बोलसी बहुसाल नीती, आणि तूच आम्हाला ज्ञानाच्या गोष्टी शिकवतोयस. आता याला माऊलींनी खूप सुंदर दृष्टांत दिलाय. जात्यंधा लागे पिसे मग ते सैरा धावे जैसे, तुझे शहाणपण तैसे दिसत असे. तुझं शहाणपण कसं दिसतंय बघा. जन्मांधाला वेड लागले असता तो जसा सैरा वैरा धावतो तसा तुझा शहाणपणा दिसतोय. जात्यंधा, जात्यंध बघा, आंधळ्या लोकांचे दोन प्रकार असतात. एक, एखाद्या अपघातामुळं आयुष्याच्या विशिष्ट टप्प्यानंतर आंधळे होतात, हा एक आंधळ्या लोकांचा प्रकार. दुसरा, जे जन्मजात आंधळे आहेत, जो जन्मजात आंधळा आहे त्याला जात्यंध म्हणतात. जसा जन्मापासून कधीच त्यानं बघितलेलं नाही, जग बघितलेलं नाही, त्याला आयुष्यात कधी काही दिसलेलंच नाही, जात्यंध म्हणतात त्याला. जात्यंधा लागे पिसे, पिसे म्हणजे वेडेपण, वेड लागणं. जातंध्या लागे पिसे म्हणजे जात्यंध माणसाला वेड लागावं. मग ते सैरा धावे जैसे, मग ते आंधळं वेड झाल्यानंतर इकडं तिकडं फिरतं, पळतं जोरजोरा. सैरा धावे जैसे, विनाकारण पळतं. कुठं पळतंय, का पळतंय, पळून कुठं पोहोचायचंय याचं काही ज्ञान त्याला नसतं, पण ते पळतं. अज्ञानामुळं पळतं, भ्रमामुळं पळतं, त्याला वाटतं पळल्यावर काहीतरी होईल म्हणून पळतं, किंवा काहीच कळत नाही काहीतरी करायचं म्हणून तरी पळतं. जात्यंधा लागे पिसे मग ते सैरा धावे जैसे, तुझे शहाणपण तैसे दिसत असे. तुझं शहाणपण त्या जात्यंध माणसासारखं, जात्यंध असून वेडे असलेल्या माणसासारखं, आणि जात्यंध असून वेडं असून सैरा वैरा पळणाऱ्या माणसासारखं तुझं शहाणपण दिसतंय. कारण तू थोडा वेळ इकडं पळतोयस, थोडा वेळ तिकडं पळतोयस. एकीकडं तू मला भगवंत म्हणतोयस, मी सर्वज्ञ जाणणारा आहे असं तू माझ्याबद्दल म्हणतोयस, मलाच सगळं हित तुझं कळतंय असंही तू मला म्हणतोयस. अर्जुन मागं म्हणाले की देवा तूच मला काहीतरी एक मार्ग सांग, आता तू जे सांगशील ते मी करील असंही तो म्हणतोयस, आणि मी युद्ध करणार नाही असंही म्हणतोयस. म्हणजे कधी उजव्या बाजूला पळतोयस, कधी डाव्या बाजूला पळतोयस, तुलाच कळत नाहीये तू कुठं पळतोयस. म्हणून तुझे शहाणपण तैसे दिसत असे. तुझं शहाणपण त्या जात्यंध माणसासारखं दिसतंय जो एका दिशेनं पळत नाही. आधी एका दिशेला पळतोय, पुन्हा उलट्या दिशेला, पुन्हा सुलट्या दिशेला, पुन्हा उलट्या दिशेला, हे तुझं सारखं सैरा वैरा पळणं सुरू. याला सैरा धावणं म्हणतात. सरळ धावणं वेगळं आणि सैरा धावणं वेगळं. सैरा धावणं म्हणजे उलट सुलट कोणत्याही दिशेला धावणं, ज्या धावण्याचा काहीही फायदा होणार नाही, जे धावणं कुठेही तुम्हाला पोहोचवणार नाही, अशा प्रकारचं धावणं म्हणजे सैरा धावणं. जात्यंदा लागे पिसे मग ते सैरा धावे जायचे, ते सैरा धावतं, सरळ धावत नाही. सैरा वैरा म्हणतो ना आपण. सैरा धावे जैसे तुझे शहाणपण तैसे दिसत असे. तू आपण पे तरी नेणसी परिया कौरवा ते शोचू पाहसी, हा बहु विस्मय आम्हासी पुढत पुढती. तू स्वतःला तर जाणत नाहीस, पण या कौरवांबद्दल मात्र शोक करतोस, याचेच आम्हाला वारंवार आश्चर्य वाटते. तू आपण पे तरी नेनसी, तू स्वतःला जाणत नाहीस, तू अशुद्ध आत्मस्वरूप आहेस, पण त्या शुद्ध अशा आत्मस्वरूपाला तू जाणत नाहीयेस. तू आपण पे तरी नेनसी, तू स्वतः कोण आहेस हेच तुला माहिती नाहीये, तू स्वतःलाच विसरलेला आहेस, तुला स्वतःच्याच बद्दल ज्ञान नाहीये. तू आपण पे तरी नेणसी, तू स्वतःलाच विसरलेला आहेस. परिया कौरवा ते शोचू पाहसी, एकतर तुला स्वतःलाच आपण कोण आहोत या गोष्टीची जाणीव राहिलेली नाहीये, आणि याच्या उलट तू या कौरवांच्या बद्दल शोक करतोयस, या कौरवांच्या बद्दल तुला दुःख वाटतंय. ह्या सगळ्या दुःखाचं कारण हे आहे की तुला तू कोण आहेस हेच कळलं नाही, म्हणून तुला कौरव कोण आहेत हे कळत नाहीये. तुझा स्वतःबद्दलचा जो समज आहे तोच अज्ञानमूलक आहे, आणि त्याच अज्ञानमूलक समजातून तू कौरवांना बघतोयस, म्हणून तू कौरवांबद्दल दुःखी झालायस. तू आपण पे तरी नेणसी परिया कौरवा ते शोचू पाहसी, हा बहु विस्मय आम्हासी पुढत पुढती. आणि हा बहु विस्मय आम्हासी, या गोष्टीचं खूप मोठं आश्चर्य आम्हाला वाटतंय.
पुढत पुढती सारखं सारखं वारंवार या गोष्टीचं आश्चर्य आम्हाला वाटायला लागले, या गोष्टीनं आम्हाला आश्चर्याचा धक्का दिलेला आहे असं भगवंत म्हणतायत. पुढं भगवंत अर्जुनाचा हा शोक मोह दूर करण्यासाठी जो उपदेश करतायत त्याचं माऊलींनी केलेलं विवेचन काय आहे, त्या विवेचनाचा तात्विक अर्थ काय आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार आपण उद्या करूयात. आज मात्र आत्ता आपण इथं थांबूयात. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय.
कृष्ण.
94 राहिले उभे. 95 नंतर उभं राहिले बाबा, 95 पर्यंत.
लाल बटन.
नाही, 94 पर्यंतच होत्या.
हा.